तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani शहरात वैद्यकीय अधिकारी कोरोना पॉझिटिव्ह आढळल्याने खळबळ. जिल्हा आरोग्य यंत्रणा सज्ज. परभणी शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रात एकोणचाळीस वर्ष पुरुष वैद्यकीय अधिकारी जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे कार्यरत असलेले, राहणार अमयनिग अमयनगर हरिप्रसाद मंगल कार्यालयाजवळ हे रॅपिड अँटी टेस्ट रिपोर्टनुसार कोविड पॉझिटिव्ह कोरोना बाधित असल्याचे सहा जून दोन हजार पंचवीस रोजी आढळले. त्यानंतर शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार माननीय धैर्यशील जाधव आयुक्त तथा प्रशासक यांच्या मार्गदर्शनानुसार परभणी महानगरपालिका आरोग्य विभाग प्रशासन यांनी कोरोना बाधित रुग्णांवर उपचार सुरू केले. सदर रुग्ण हे त्यांच्या आईच्या उपचारासाठी पुणे येथे गेले होते. परत आल्यानंतर त्यांना ताप आल्यामुळे त्यांनी खाजगी पॅथॉलॉजी लॅबमध्ये रॅपिड अँटीजन टेस्ट केली असता ते कोरोना बाधित असल्याचे या अहवालात निष्पन्न झाले. खाजगी पॅथॉलॉजी लॅब यांनी परभणी महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांना दूरध्वनीवरून सहा जून रोजी रुग्ण कोरोनाबाधित असल्याचे कळवले. नंतर वैद्यकीय अधिकारी यांनी संबंधित रुग्णास तात्काळ सामान्य जिल्हा सामान्य रुग्णालयातील आयसोलेशन वार्डात दाखल करण्यासाठी हालचाली केल्या व जिल्हा शल्य चिकित्सक व जिल्हा आरोग्य अधिकारी यांना कळवले. सद्यस्थिती हा रुग्ण जिल्हा सामान्य रुग्णालय आयसोलेशन वार्डामध्ये उपचार घेत असून त्याची प्रकृती स्थिर आहे. सदर रुग्णाची रहिमतनगर नागरी आरोग्य केंद्र येथील वैद्यकीय अधिकारी व त्यांच्या पथकाने सदर रुग्णाची केस हिस्ट्री केसची हिस्ट्री घेतली. सदर रुग्णाच्या संपर्कात आलेले नातेवाईक व त्यांच्या संपर्कात आलेले परिवीक्षाधीन आरोग्य अधिकारी व कर्मचारी यांना रॅपिड अँटीजन टेस्ट करण्यात आली असून त्यांची टेस्ट निगेटिव्ह आली आहे. त्यामुळे वैद्यकीय अधिकारी सतर्कता बाळगून आहेत. सदर रुग्णाचा अहवाल शासनाला सादर केला करण्यात आला आहे. परिसरातील नागरिकांचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. कोरोनाची लक्षणे दिसून आल्यास तात्काळ जवळच्या आरोग्य केंद्रात जावे. नागरिकांनी वारंवार हात स्वच्छ धुवावे. गरजेने बाहेर जाताना तोंडावर मास्क बांधावा. खोकलताना तोंडावर रुमाल धरावा. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये. विशेष करून गुप्त आजार असल्यास रुग्णांना काळजी घ्यावी. शक्यतो सार्वजनिक ठिकाणी जाण्याचे टाळावे. लक्षणे आढळल्यास उपचारासाठी रुग्णालयात दाखल व्हावे, असे आवाहन महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासन धैर्यशील जाधव यांनी केले. दरम्यान परभणी सामान्य रुग्णालयात कोविड रुग्णांसाठी सुसज्ज वार्डाची निर्मिती करण्यात आली असून याबाबत बोलताना जिल्हा शल्य चिकित्सक नागेश लखमावार यांनी काय सांगितले ते पाहू.
सध्या पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कोविडचा प्रादुर्भाव सुरू झालेला आहे. अ, त्यातल्या त्यात मुंबई आणि पुणेमध्ये सर्वात जास्त पेशंट आढळत आहेत. त्याचं प्रिकॉशन म्हणून आपण आपल्या अ, परभणीमध्ये पण आपण सर्व तयारी केलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये अ, वीस I C you bed आपण सिव्हिल हॉस्पिटलला आणि पाच पेडियाट्रिक I C you bed वगैरे तयार केलेली आहे आणि पूर्ण हॉस्पिटलमध्ये आपण सेंट्रल लाईन ऑक्सिजन आहे, त्यामुळे ते काही काळजी करण्यासारखं नाही आहे. आपल्याकडे मुबलक अ, औषधी साठा आहे. बाकी अ, आर ए आपलं पी पी किट आहेत आणि मास्क वगैरे सगळे आहेत आणि अँटीजन टेस्टसाठी पण आपल्याकडे सगळे किट अवेलेबल आहे. ओमिक्रॉन जे एन वन हे एक्स एक्स एफ जी हे व्हेरियंट आलेलं आहे, तर याच्यात सौम्य अशा प्रकारे त्याचे लक्षण आहेत. त्यात अ, स- सर्दी, ताप, खोकला अशा प्रकारे पेशंटमध्ये लक्षणे आढळून येतात. ते पेशंटनी किंवा त्यांनी सर्वांनी कोणी घाबरून जाण्यासारखं काही नाही आहे. आपल्याला अ, उपचार जेवढं लवकर होईल तेवढं लवकर उपचार घ्यायचं आणि टेस्टिंग करून घ्यायची. टेस्ट केल्यावर जर समजा काही पॉझिटिव्ह आले असेल तर आपल्या हॉस्पिटलाइज होऊन आपले ट्रीटमेंट घेण्यात यावे. जर टेस्ट निगेटिव्ह असेल तर आ- आपल्या आपल्या घरी आपण आयसोलेशन राहावे आणि आपली काळजी घ्यावी, ज्यामध्ये आपण अ, आपलं हात वगैरे स्वच्छ ठेवायचे, भरपूर पाणी प्यायचं आणि खोकलतानी, शिंकतानी वगैरे आपले हात हात रुमालाने वगैरे झाकून करायचे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.